नमस्कार मित्रांनो, मी Vivek Parab आणि स्वागत आहे तुमचं या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याकडे आज आम्ही घरी व्हिडिओ बनवतोय. आज आहे तारीख 14 मे आणि आज आम्ही घरी खास बनवणार आहे आपल्या कोकणामध्ये पारंपरिकरित्या जे पदार्थ बनवला जातो, सर्वात खूप फेमस आहे तो असा हा पदार्थ म्हणजेच शिरवाळ्या किंवा शिरवाळे आणि म्हणजेच शेवया. तर हा पदार्थ कसा बनवला जातो ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बनवणार आहे. आज आमची आजी, आई या सर्व ही शेवया बनवणार आहेत. आपण बघूया कशा बनवल्या जातात या शिरवाळ्या आणि नारळाचा रस. तर ही जी रेसिपी आहे आणि हा जो पदार्थ आहे शिरवाळ्या, हा खूप फेमस आहे कोकणामध्ये. तर आपण बघूया तर कशा पद्धतीने हा बनवला जातो ते आपण आता बघूया. मित्रांनो, आता आपण इथे पाणी तापवत ठेवलेलं आहे. पाणी गरम करून चांगली उकळ येऊ दे पाण्याला. तुम्ही बघू शकता हा आहे साचा ज्यातून आपण शेवया म्हणजे गाळणार आहे. हा, तर मित्रांनो, आता आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि आजी आपल्याला सांगेल की कशा पद्धतीने हे पीठ किती बारीक करावं लागतं वगैरे सर्व. ठीक आहे आजी, किती किती घेतलं हे तांदळाचं पीठ?
असा अंदाज काय नाही, एक किलो 1.25 किलोचा एवढा असा.
1 किलोच्या, हां, 1.25 किलोच्या आसपास. मग आता काय केलं आणि किती बारीक किती करावं लागतं? भरपूर बारीक करावं लागतं हे तांदळाचं पीठ.
काय ते?
बारीक किती करावं लागतं?
हे बारीक, जास्तीत जास्त बारीक लागतं.
जेवढं जास्तीत जास्त बारीक करता येईल तेवढं, बरोबर.
हो.
आणि आता त्यामध्ये काय टाकलं याच्यामध्ये?
मीठ.
हां, मीठ टाकलं आपलं चवीप्रमाणे, बरोबर.
हा.
हां, ठीक आहे. आता मग काय करणार आपण, मळून घेणार.
आता गरम पाणी, उकळतं पाण्यात हे करणार.
हां, बरोबर. आपण तिथे गरम पाणी उकळत ठेवलं आहे. हां, ये हळूहळू होत. आता गरम पाणी आपण या पिठामध्ये आता ओततोय, म्हणजे ते मळून चांगलं घेता येईल.
अजून एक पाणी टाकते. वास मस्त येतो.
वास चांगला येतोय.
आवडलं तुला? मित्रांनो, आपण हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण बघतोय की आपल्या कोकणामध्ये या शिरवाळ्या कशा प्रकारे बनविल्या जातात पारंपरिक पद्धतीने. तर आपण आता ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पीठ मळलं जात आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पिठामध्ये म्हणजे पिठाच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, म्हणून ते प्रॉपर मिक्सिंग करून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झालेलं आहे. आता आजी काय करणार आहे, तर आता त्याचे छोटे छोटे गोळे बनवणार. आता याचे छोटे छोटे गोळे बनवले जात आहेत आणि ते हळू टाक, छोटे छोटे गोळे बनवून ते आता उकडवायला गरम पाण्यामध्ये टाकले आहेत. तुम्ही बघू शकता, हे आता असे उकडवायला टाकतात. आता हा जो साचा आहे त्याच्यामध्ये त्याच्या आतून आणि हे बघा, त्याला आतून असा तेल लावून घ्यायचं जेणेकरून चिकटणार नाही पीठ त्याला. आणि ह्याला सुद्धा आता ह्याला तेल लावून घेतलंय जेणेकरून पीठ चिकटणार नाही. तर मित्रांनो, आता सर्व पिठाचे गोळे करून पाण्यामध्ये टाकलेले आहेत. त्याला आता चांगला उकळ येईल, म्हणजे ते उकडल्यानंतर मग आपण शेवया गाळायला घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आता सर्व पाण्यामध्ये हे गोळे करून टाकलेले आहेत.
पाणी जरा काढा, पाणी पाणी काढा, उकळत बाहेर.
आता एकदा ते उकडले की मग आपण शेवया गाळायला घेणार. हे आता चेक करून बघतोय की उकडलं आहे की नाही, तर अजून नाही उकडलं आहे.
नाही उकडलं अजून. नाही उकडलं.
आता चांगली उकड आलेली आहे. आपण आता बघूया शिजलंय का. कसं चेक करतात?
हे तू सफेद दिसता बघ पीठ.
हां, नाही नाही, सफेद थोडंसं थोडंसं आहे वाटतं.
नाही दिसत? हा ना, म्हणूनच म्हणते.
हां हां, म्हणजे थोडंसं सफेद दिसलं की मग ते परत उकडवायला टाकायचं. चांगली उकड येऊ दे त्याला. चेक करूया एकदा. त्याला उकड चांगली आलेली आहे. आता आपण पहिला या साच्यामध्ये टाकला याच्या हा गोळा उकडलेला चांगला, आणि आता हे वरतून प्रेस करते आई. हां, आता हे वरतून आपण प्रेस करणार. हां, दाबत राहा, दाबत राहा.
दाबा दाबा.
खूप जोर लावावा लागतो याला.
मग दाबला नाही हा.
आईला जोर लावायला लागतोय. <laughs> आता आजी प्रयत्न करणार आहे, कारण खूप जोर लावावा लागतो याला. ये होईना बात, परफेक्ट.
अशा पद्धतीने आपण घेतो. झाला.
धर उडी. त्यांना युक्तीनं दाबूच लागता.
आता मी ट्राय करतोय एकदा.
हा, टाका टाका टाका. बघू तरी.
चला, अरे वा, आपलं जमलंय. आता मीच करणार आहे हे काम. प्रेस करायचं आणि अशा पद्धतीने केळीच्या पानामध्ये ठेवायचा. आता ईशान ट्राय करतोय. हां, चला ईशान, चोर जोर लगा के. व्हेरी गुड, सही. झाला. खेच आता वरती वरती खेच. अरे वा, फिनिश. मित्रांनो, आता शेवया आपल्या पूर्ण तयार आहेत. तुम्ही बघू शकता इथे आता शेवया गाळून झालेल्या आहेत. आता पुढे आपल्याला करायचा आहे नारळाचा रस आणि त्याबरोबर खाण्याची मजा काही वेगळीच आहे. आपण बघूया आता नारळाचा रस कशा पद्धतीने तयार करतात ते.
जरा ह्याच्यावरच राहील ना, ह्याच्यावर राहील ना.
आता नारळाचा रस तयार करतोय आपण. तर आता त्यासाठी आपण पहिलं मिक्सरच्या भांड्यामध्ये हां ओलं खोबरं,
खोबरं घेतलंय किसलेलं ओलं खोबरं, जिरं घेतलंय थोडं आणि हळद टाकणार आहे.
हां,
हा दीड नारळ आहे, एक अख्खा नारळ आणि एक अर्धी कवळी.
आता हे सर्व खोबरं, जिरं आणि हळद ह्याचं मिश्रण केलं आहे आणि आता आपण ते मिक्सरमध्ये लावून घेऊ. हे आंबे कोणी दिले?
चोरून लागली त्या रस्त्यात पडलेले गोळा करत करत येतात.
बिटके आंबे. थोडं पाणी टाकून आता ते मिक्सर चालू करा.
पाणी अजून टाकलं पाहिजे.
थोडं पाणी टाकावं लागेल अजून.
ही आपली चाळण आहे, त्याच्यामध्ये ते पिळायचं. हात बारीक चाळण आहे ही, त्याच्याने गाळून घ्यायचा रस.
आता बारीक चाळणने पूर्णपणे तो रस गाळून घ्यायचा आहे, चाळून घ्यायचा आहे त्यातून.
मी हातानेच करते आणि चमच्याने मग खूप हळूहळू
हां, असं प्रेस करून रस काढून घ्यायचा. हे बघा, हा असा रस तयार होतो, नारळाचा हा रस तयार होतो असा. त्यातून पाणी पूर्ण निघून गेलं आहे, म्हणजे रस पूर्णपणे खाली टोपामध्ये पडला आहे. आता मग परत परत याचा रस करायचा, परत मिक्सर लावून घ्यायचा, बरोबर.
दोनदा हे करायचं. वेलची पण थोडी टाकायची. मग अशी जिरं टाकलं तेव्हा वेलची टाकायला आपण विसरलो होतो, तर आता मी वेलची टाकते.
वेलची टाकताय त्यामध्ये.
आणि पुन्हा एकदा आता हा जो चव आहे तो एकदा पुन्हा एकदा आपण पाणी घालायचं आणि पुन्हा मिक्सरला लावायचं आहे.
बोल. आता याच्यामध्ये आपण वेलची ॲड केली, मगाशी राहिली होती वेलची ॲड करायची. आणि आता याच्यामध्ये आपण गूळ टाकतोय. हां, आता
हा गूळ मगाशी किसलेला होता तो हा रस जो काढलेला आहे ना त्यामध्ये आपण टाकून घ्यायचा.
त्याच्यामध्ये आपण आता टाकतोय.
तो विरघळेल मग तोपर्यंत आपला दुसरा पण रस तयार होईल ना, तोपर्यंत हा सगळा ह्याच्यामध्ये टाकून ठेवायचा.
हां,
तोपर्यंत आपण हा
ठीक आहे, म्हणजे गूळ त्यामध्ये विरघळेल तोपर्यंत हे पुढचं जे आहे आपण मिक्सरला लावून घेतोय, जेणेकरून अजून त्यातून रस निघेल.
दुसऱ्या वेळेस आता आपण पाणी घालून फिरवतो.
आता हे दुसऱ्या वेळेचं आता झालं आहे. आता पुन्हा एकदा त्यातून रस काढला जाईल. आता हा शेवटचा जो राहिलेला नारळाचा जो किस आहे तो आता शेवटचा पिळून घेतोय, जेणेकरून त्यातून हां जो राहिलेला बाकी राहिलेला जो रस आहे तो पूर्णपणे काढला निघेल म्हणून.
हे तिसऱ्यांदाचा झालंय का नाही बघ. शेवटचं कोकम आता राहिलं.
आता हे पूर्ण याच्यातनं रस काढलेला आहे आपण आणि तुम्ही बघू शकता जवळपास अर्धा टोप पूर्ण रस निघाला आहे. त्यामध्ये गूळ टाकला आहे आणि आता हलकंसं आपण गरम करून घेणार आहे.
गरम म्हणजे कट नाही, फक्त जसं कढी गरम करतो ना आपण, गूळ वगैरे व्यवस्थित ते मिक्स झालं पाहिजे त्यासाठी.
कड नाही, हलका गरम करून घ्यायचा आहे, हलका.
आता हलकं गरम करून घेतोय, जेणेकरून गूळ पण व्यवस्थितरित्या त्यामध्ये मिक्स होईल नारळाच्या रसामध्ये, म्हणून हलकं असं गरम करून घ्यायचं.
गूळ आहे ना व्यवस्थित विरघळला गेला पाहिजे ना, म्हणून हा गॅस मोठा नाही ठेवायचा आहे, बारीक ठेवायचा जरा. जसं कढीला आपण कसं कढ यायला देत नाही ना, साधारण हलका गरम करायचा आहे तो. जास्त फास्ट केला तर ते फाटला. आणि थोडंसं ना मीठ टाकायचं आहे, ते अगदी थोडंसं, ते गोड पदार्थामध्ये कसं चवीसाठी अगदी चिमूटभर, हे असं चिमूटभर मीठ, आणि ते हळूहळू ढवळत राहायचं आहे ते.
आता शेवयांवरती थोडा आपण जो रस बनवला नारळाचा तो आता त्याच्यावरती टाकायचा. तर मित्रांनो, आपल्या आता शिरवाळ्या तयार झालेल्या आहेत या शेवया. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपण आता या शेवयांमध्ये आपण आता रस, नारळाचा रस जो बनवला तो आपण आता याच्यामध्ये मिक्स केला आहे
काय
एक बुग्याला टाक, राहू दे, ह्याच्यात मी
आणि आता आपण खाऊया
वाढ झाली.
घेते वाढ.
आणि बघूया कशी टेस्ट झाली आहे ती. तर मित्रांनो, आपला हा कोकणातील पारंपरिक पदार्थ, ज्याला आपण शिरवाळे कोण बोलतं, कोण शिरवाळ्या बोलतं किंवा शेवया बोलतात.
या बोलतात.
तर आपण ती पूर्ण पद्धत बघितली आपण कशा पद्धतीने ही रेसिपी म्हणजे हा ज्या शेवया केल्या जातात. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.